झालं का जेवायला?
आ काय म्हणलात?
जेवाय झालं का? अगं जेवाय झालं का?
का आता डोळ्याचं ऑपरेशन झालं, घरी बसला तर आली का आठवण बायकोची? जेवण झालं का? पाणी तापलं का? पाणी दिग, दूध दिग. आ जाऊ बाहेर पळता येत होतं तेव्हा तर लय फ्याकान फिकीन, मला नाही जेवायचं आणि असंच ताटन तसंच अन मी माझं चाललो बाहेरन खातूच. काय झालं? आ ना आता मित्रासोबत पार्टीला जावा, त्यांना बोलवा. हा पहिलं लय थोडं जेवणात मीठ तिखट जास्त कमी झालं, हा चाललो माझं मी, हा चाललो माझं मी. जा ना आता, उठा बाहेर ना, मित्राला बोलवा आणि मित्रासोबत जा, उठा.
अगं म- तसं असतो, तसं करावं लागतं, तसं करावं लागतं.
हा आता महिनाभर तुम्हाला अशीच शिपटी घालून बसते ना, आणि महिना झाला बाहेर जाता यायला की डबल त्या पहिल्या त्यांच्या रूपावर येते ना. आ काय झालं आता? जा ना, बोलवा ना मित्राला, लय तुमचे मित्र होते ना, जा ना पार्ट्या करा, मित्रांसोबत जा.
अगं लाईफ टाईमसाठी कोण असतं? बायकोच असते.
हा, लय हा बायकोच असते. आता हे दुखायला लागलं का तेव्हाच कळत बायको असते, कारण बायकोच्या हातचा बंबुऱ्या खायचा असतो ना, दुसरं कोणी नाही ना खाऊ घालायला.
दो दिन की दो दिन की चांदनी फिर आएगी काली रात.
हम्म. ते तुम्हाला काय पाहिजे ना, खाता पता यायला लागलं मस्त डोळा भिळा राहिला की हा तू कोण मी कोण, बायकोला तसं करायचं. आणि दुखायला लागलं की बायकोपाशी शिपटी घालून बसायचं. आ जा ना आता मित्रांकडे जा, उठा जा पार्टीला उठा.
मग
लय पळायचात ना, नका जाऊ म्हणलं नका जाऊ म्हणलं तरी लय निघायचात ना.
अगं तू माझी कोण आहेस?
कोण आहे?
अर्धांगिनीस, अर्धांगिनी, माझा अर्धा अंग आहेस तू.
हं. आता कळालं का दुखायला लागल्यावर स्वतःच? आ आता शिक समजलं का अर्धांगिनी म्हणून? जा ना आता मित्रांकडं.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी जीव देऊ शकतो ग.
आता म्हणतात ना महिनाभर असंच मुळू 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 जे म्हणीन ते हे हे हे, आणि पुन्हा पुन्हा लगेच खाता पिता आलं चांगलं की लगेच झालं सुरू पहिल्यासारखं.
बरं झालं का
नाही देत मी, मला बी लय काम आहे, तर मी बी चालले आता बाहेर शॉपिंग करायला.
माते? भूक लागली ग.
मी काय करू मग लागली इथं? मला एकदा अण्णा आणा म्हणलं होतं तुम्हाला कुरकुऱ्याच्या पुढे, काय म्हणला तुझं तू बघ, मी नसतं देत आणून. आता मी बी नसते देत जेवायला, तुमचं तुम्ही बघा. लय तुम्ही मला हे केलं ना चार पाच वर्षामध्ये, आता मी तुमची मज्जा बघते महिनाभर. नाही तुमचं सगळं पाणी काढलं ना चार पाच वर्ष, तर माझं नाव दुसरं.
बरं जाऊ दे, एवढी वेळ माफ कर मग.
अं, माझ्या डोळ्यातून तुम्ही एवढं पाणी काढलं, एवढं तुम्हाला रडवलं, मला एवढा त्रास दिला, आता तुमच्या डोळ्यातून पाणी काढते मी.
बरं जाऊ दे, होत असतंय घरोघरी मातीच्या चुली.
होत असत होत असत नाही. गेलं ऑपरेशनला बी तुम्ही असंच म्हणलात, आणि ऑपरेशन झालं महिना दीड महिना झालं, चलता फिरता यायला लागलं की पकडले डबल मित्र, ही अन ते अन मित्र न असं तसं बाहेर हिंडणं.
बरं नाही तसं नसतंय. आता बायको म्हणजे बायको नवरा म्हणजे काय आहे?
हं.
एका संसाराचे दोन चाक आहेत ग.
न ते हो ते ते फक्त दुखायला लागलं की बायकोची आठवण येते, दुखणं संपलं की झालं.
एक चाक जर पंक्चर झालं तर दुसऱ्या चाकाने वळ लागतो गाडा. बरं आण मग, जाऊ दे खायला.
हं, आणते ना, बस आणते शिळी भाकर आणते दोन दिवसाची आणि चटणी आणते. तुम्ही ह्या गुणाचे.
आणि मी मी गोड म्हणून खाईन तुझ्या हातचा.
हं, आता खावाच लागन, आता बाहेरच पाऊल ठेवता येईना एक डोळा घेऊन.